अविद्यागुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित ते आकळेना, परीक्षेविणे बांधले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. श्रीराम. मागच्या श्लोकात अहंकार सोडून द्यावा हे आपण पाहिले. आता या श्लोकात आपण आपल्या मन, बुद्धी व ज्ञानेंद्रियांवर अविद्येचे आवरण घातलेले असल्याने आपल्याला सत्य उमगत नाही असे सांगतात. सत्य म्हणजे एकमेव असा परमेश्वर किंवा ब्रह्म. अविद्या म्हणजे क्रोध, मोह, मद, मत्सर, अहंकार हे सगळे आपल्या मनात इतके ठासून भरलेले आहेत, त्यामुळे आपल्या प्रत्येकातला परमेश्वर आपण जाणू शकत नाही. खरं तर सगळे एक असताना आपण प्रत्येकाला वेगळे पाहतो, हीच आपली चूक असते. त्यालाच भ्रम असे म्हणतात. वर्तमानपत्रात किंवा चॅनेलवरील बातम्यांत आपण खूपदा खोट्या नोटांविषयी वाचतो, ऐकतो. आपण बँकेत नोटा भरायला गेलो की तिथला अधिकारीसुद्धा नोट खरी आहे का हे तपासतो किंवा विशिष्ट यंत्राद्वारे तपासतो. क्वचित खोट नोटी क्वचित खोटी नोट आली तर आपले नुकसानच होते ना. इतके दिवस जी नोट व्यवहारात उपयोगी पडेल म्हणून आपण ती पर्समध्ये ठेवलेली असते, ती क्षणात निरुपयोगी होते. तसेच आपलेही आहे. जे शरीर सोडून आपण कधीतरी जाणार आहोत ते प्रसंगी सजवतो, वेगवेगळे दागिने घालतो, मात्र तेच शरीर सुदृढ होण्यासाठी प्रयत्न करतो का? हे शरीर आपण परमेश्वराच्या भक्तीसाठी, साधनेसाठी, सेवेसाठी वापरतो का? हा खरा प्रश्न आहे. तसं जर वापरत असू तर पुन्हा तिथे अहंकार येण्याची शक्यता आहे. मी देऊळ झाडलं, मी जप केला असं सांगत फिरलो तर त्याचा काहीच उपयोग नाही. म्हणूनच श्रीकृष्ण भगवद्गीतेत सांगतात, तू तुझे नेहमीचे काम कर आणि त्यापासून काय लाभ होईल, फायदा होईल हा विचार करू नकोस. केलेलं काम मला अर्पण कर. आपल्याकडे पूजा झाली की आपले गुरुजी श्रीकृष्ण अर्पणमस्तू म्हणतात, ते तू ऐकलं आहेस खूपदा. आज घडलेली किंवा झालेली पूजा श्रीकृष्णाला अर्पण असा त्याचा अर्थ होतो. अहंकार आणि फक्त स्वतःचाच विचार कसा नसावा याची एक गोष्ट सांगते, ऐक. वाल्मिकी ऋषींना रामायण लिहिले वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिले हे तुला माहीतच आहे. त्यांनी रामायण लिहून पूर्ण केले आणि ते देवर्षी नारदांना वाचायला दिले. नारदांनी ते वाचले आणि म्हणाले, यापेक्षा हनुमानाने रचलेले लिहिलेले लिहिलेले रामायण खूप सुंदर आणि अधिक भक्तिपूर्ण आहे. हे ऐकताच वाल्मिकी खरं तर दुखावलेच. अहंकाराने म्हणाले, काय, त्या माकडाने लिहिलेले माझ्यापेक्षा अधिक चांगले आहे? असे कसे शक्य आहे? हनुमंताचे रामायण हे काही केल्या वाल्मिकींच्या डोक्यातून विचारातून जाईना. आता काहीही झाले तरीही चालेल, हनुमंताने लिहिलेले रामायण वाचायचेच असं ठरवून वाल्मिकी निघाले हनुमानाला शोधायला.
फिरत फिरत एका केळीच्या बागेत आले आणि तिथे एका मोठ्या केळीच्या पानावर रामायण कोरलेले त्यांनी पाहिले. असे एकूण सात पानं होती हं. त्यांनी ते संपूर्ण वाचले आणि गंमत म्हणजे त्यांनाही ते खूप आवडले. अगदी योग्य शब्द, व्याकरण व ओघवती रसाळ भक्तिपूर्ण रचना यांनी ते नटलेले होते. वाल्मिकींना ते रामायण वाचताच खरं तर रडूच येऊ लागले. त्यांचे रडणे पाहून मारुतीला कळेच ना काय झाले मुनींना रडायला. इतके वाईटलेले आहे का? न राहून अतिशय नम्रपणे हनुमानाने मागून विचारले. वाल्मिकी म्हणाले, खूप सुंदर आहे. हनुमान म्हणाले, मग तुम्ही रड रडत का आहात? आता मनात जे होते ना ते पटकन सा वाल्मिकींच्या तोंडून बाहेर पडले. ते म्हणाले, हे इतके सुंदर रामायण असताना माझे रामायण वाचणार कोण? नक्कीच सगळ्यांना तू लिहिलेले आवडेल आणि मी लिहिलेले रामायण लोक विसरूनही जातील. हे ऐकताच त्या क्षणी हनुमानाने कोणताही विचार न करता ती सातही केळीची पानं फाडून फेकून टाकली. आता कोणीही हनुमानाचे रामायण वाचणार नाही. अरे हे काय केलंस तू, असे वाल्मिकीने विचारलं तर हनुमान म्हणाले, माझ्या रामायणापेक्षा तुम्हाला तुमच्या रामायणाची गरज आहे. जगात लोकांनी तुम्हाला रामायण लिहिणारे वाल्मिकी म्हणून ओळखावे म्हणून तर तुम्ही रामायण लिहिले आहे. माझं तसं नाही. मला माझे श्रीराम श्रीराम माझ्यासोबत सतत हवे आहे. बाकी मला काही नको. श्रीरामांशिवाय मला दुसरं काहीच नको. पुढे समर्थ भ्रम हा शब्द वापरतात. संपूर्ण जगात परमेश्वर किंवा ब्रह्म हेच सत्य आहे आणि त्या सत्यापर्यंत जायचं असेल तर आपल्याला आपल्यात ते दोष काढून टाकावे लागतील. आपण ज्या गोष्टींना सत्य मानतो ते सत्य नसते, तर तो केवळ भ्रम असतो. खूपदा असं होतं बघ, लांब कुठेतरी एक दोरी पडलेली असते, लांबून अगदी सरपटणाऱ्या सापासारखीच दिसते, पण प्रत्यक्षात जवळ जाऊन पाहिलं तर ती दोरी आहे हे कळतं. म्हणजेच आपला भ्रम, आपण केलेली चुकीची कल्पना दूर होते. साप आहे का हे बघण्यासाठी आपण जशी जवळ जाऊन खात्री केली, तसेच खऱ्या देवाची ओळख करून घ्यायची असेल तर आत्ता आपल्याजवळ असलेले षड्रिपू दूर करा असं समर्थ सांगत आहेत. मगाशी सांगितलेल्या गोष्टीतही बघ, वाल्मिकींना श्रीरामांपेक्षा मी लिहिलेले रामायण असे महत्त्वाचे वाटत होते, तर हनुमंतांना श्रीरामांशिवाय दुसरे सगळेच कमी महत्त्वाचे वाटते. अशीच हनुमंतांसारखी भक्ती आपल्यालाही जमली पाहिजे ना. काय वाटतं तुला ते उद्या सांग हो विचार करून. जय जय रघुवीर समर्थ.